भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या जेल भरो आंदोलनाला अभूतपूर्व प्रतिसाद. बौद्ध धर्मियांसाठी अत्यंत पवित्र असलेले बोधगया हे धार्मिक स्थळ बुद्धांच्या ताब्यात देण्यात यावे. निवडणुकीत EVM मशीनचा वापर बंद करून बॅलेट पेपरने मतदान घेण्यात यावे. इतर मागासवर्गीयांची OBC जातनिहाय जनगणना करण्यात यावी. वक्फ बोर्ड कायदा 2024 रद्द करावा. या प्रमुख मागण्यांसाठी 9 एप्रिल 2025 रोजी जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वामन मेश्राम, भारत मुक्ती मोर्चा राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली विविध संघटनांनी एकत्र येत जेल भरो आंदोलन केले. सदर आंदोलनाचे नेतृत्व भारत मुक्ती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष मुकेश नेतकर, जिल्हाध्यक्ष देवानंद निकम, बहुजन क्रांती मोर्चाचे शहर संयोजक सुनील देहडे, बहुजन मुक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजेभाऊ खरे, बहुजन मुक्ती पार्टी तालुका अध्यक्ष राहुल सपकाळे, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद महाराष्ट्र राज्य महासचिव रणजित तडवी, कुशाल सोनवणे, सायबू तडवी, कलीम तडवी, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे जिल्हाध्यक्ष अरुण जाधव, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे जिल्हाध्यक्ष गफूर तडवी, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे डॉक्टर शाकीर शेख, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद राज्य कार्यकारिणी सदस्य राहुल तडवी, संघटनेचे जिल्हाध्यक्ष नंदलाल आगारे, राष्ट्रीय मूल निवासी महिला संघाच्या प्रज्ञा सोनवणे, कल्पना म्हस्के यांचा सहभाग होता.
जातीय जनगणना केली जाते, पण आज स्वतंत्र भारतामध्ये OBC समुदायाची जातीय जनगणना केली जात नाही. या देशामध्ये दगडांची गिनती होते, या देशामध्ये नदींची गिनती होते, या देशामध्ये पर्वतांची गिनती होते, या देशामध्ये गधड्यांची गिनती होते, या देशामध्ये हिजड्यांची गिनती होते, पण OBC लोकांची जातीय जनगणना होत नाही. म्हणजे जनावरांची गिनती केली जाते पण माणसांची गिनती केली जात नाही. म्हणून OBC लोकांची जातीय जनगणना केली गेली पाहिजे, यासाठी आम्ही जेलभरो आंदोलन करतो. शेवटचा मुद्दा आहे की वक्फ बोर्डच्या संदर्भामध्ये 2025 जे संशोधन करून जो कायदा केला गेला, भारताचं संविधान असं सांगतं की हा देश जो आहे या देशामध्ये धर्म, वंश, जातीच्या आधारावर भेदभाव केला जाणार नाही. भारतीय संविधानाची कलम नंबर 12 अशी सांगते. पण त्या कलम नंबर 12चं उल्लंघन करून आज मुस्लिम समुदायाला टार्गेट करण्याचं काम केलं जात आहे आणि वक्फचं बिल आणलं जात आहे. एका बाजूला मुस्लिम समुदायाची जी जमीन आहे ती जमीन हडपायची आणि उद्योगपती लोकांना द्यायची.
दुसऱ्या बाजूला बौद्धांच्या विहारावर अतिक्रमण करायचं आणि ते सोडायचं नाही. अशोक सम्राटांनी या देशामध्ये 84,000 स्तूपचं निर्माण केलं होतं. त्या 84,000 स्तूपवर आज ब्राह्मणांनी अतिक्रमण केलेलं आहे. त्या येणाऱ्या काळामध्ये मुक्त करण्यासाठी आज हे जेल भरो आहे. वक्फच्या संदर्भामध्ये आमची क्लिअरकट मागणी आहे की जोपर्यंत हे काळं बिल रद्द केलं जात नाही तोपर्यंत भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग आणि राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाच्या माध्यमातून आम्ही आंदोलन करणार आहेत आणि याच ठिकाणाहून आता आम्ही जेल भरो करतोय. धन्यवाद.
आज संपूर्ण भारतामध्ये वामन मेश्राम साहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण भारतामध्ये 31 राज्यांमध्ये 550 जिल्ह्यांमध्ये एकाच वेळेस हे जेल भरो होत आहे. हे जेल भरो याच्यासाठी होत आहे की जी EVM machine भारतामध्ये लागू झालेली आहे, ते आमचं हे जनतेचं एकच म्हणणं आहे की EVM machine ban होऊन ही बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात यावं. जे महाबोधी महाविहार आहे, जे ब्राह्मणाच्या ताब्यात आहे, जो 1949चा जो ऍक्ट आहे हा ऍक्ट रद्द करून जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान निर्माण केलेलं आहे, हे संविधान 1949ला लागू, 50ला लागू झालेलं आहे. हे 50ला लागू झालेलं असताना 49चा कायदा त्या ठिकाणी रद्द करावा व जे महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यात आहे हे बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात व बौद्ध अनुयायांच्या ताब्यात द्यावं. तसेच ओबीसींची जातीनिहाय जनगणना हे मोदी सरकार का करत नाही? तर आमची प्रमुख मागणी आहे की ओबीसींची जातीनिहाय जनगणना सुद्धा झाली पाहिजे. तसंच वक्फ बोर्डाचा 2024चा जो कायदा आहे हा जबरदस्तीने लादला जातो आहे. हा वक्फ बोर्डाचा जो कायदा आहे हा रद्द करण्यात यावा अशी प्रमुख मागणी या ठिकाणी आहे. आणि तसेच संसदेमध्ये सुद्धा बीजेपीच्या RSSचं जे सरकार आहे हे महापुरुषांचा वारंवार अपमान करत आहे, त्याकरता आम्ही जेल भरो करत आहे. जर माननीय मोदी सरांनी जर हे आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये 1 जुलैला आम्ही भारत बंद करणार आहोत. हीच बहुजन क्रांती मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनलच्या माध्यमातून या जळगाव शहरामधून ही एल्गार आम्ही पुकारलेला आहे. जय मूल निवासी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.